श्री स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशीच्या जातकांनो. मित्रांनो, तुमच्या नशिबाचे शिल्पकार फक्त तुम्ही आहात. मनात आत्मविश्वास ठेवा. ध्येयाची स्पष्टता असेल तर हे 3 दिवस लक्ष्मीपूजन ते भाऊबीज तुमच्या जीवनातील सोनेरी पहाट घेऊन येणारे आहे. म्हणून तुमच्या क्रोधावर नियंत्रण ठेवा. तर जर तुमच्या ऊर्जेला योग्य दिशा दिली तर सकारात्मक विचाराने या आजच्या भविष्यवाणीची सुरुवात करूया. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांना येणारे 3 दिवस 21, 22 आणि 23 ऑक्टोबर तुमच्या आयुष्यात वैभव लक्ष्मी राजयोग घेऊन येत आहेत. कारण तुमच्या राशीत धन आणि वैभवाचा कारक शुक्र आणि चंद्र याची युती होत आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता, मानसिक शांती आणि व्यावसायिक प्रगती घेऊन येईल. परंतु त्याचवेळी कौटुंबिक जबाबदारी आणि आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास अनावश्यक तणावसुद्धा निर्माण होण्याची भीती आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता, मानसिक शांती, व्यावसायिक प्रगती घेऊन येईलच, परंतु त्याचवेळी कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास अनावश्यक तणाव निर्माण होण्याची भीतीसुद्धा आहे. हा काळ तुमच्यासाठी संयमाची, नियोजनाची कसोटी ठरू शकतो, जिथे तुम्हाला 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजन रोजी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळायलाच हवा. यासाठी तुम्हाला 21 आणि 22 ऑक्टोबरला विचाराची स्पष्टता ठेवून भावनिक नव्हे तर व्यावहारिक निर्णयसुद्धा घ्यावे लागतील. या 3 दिवसात तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहेत की जबाबदारीचे ओझे वाढणार? तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण बाबीवर लक्ष केंद्रित करावे लागेल? तुमच्या मेहनतीला कोणते फळ मिळणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपेक्षित यश, शांतता मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे लागतील हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच उत्सुक असाल. या 3 दिवसामध्ये मेष राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन, व्यवसाय, व्यापार, प्रेमसंबंध, आरोग्य, आर्थिक स्थिती कोणत्या दिशेने असेल, तसेच स्त्रिया, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी हे 3 दिवस कसे असतील याबद्दल देखील आम्ही विस्तृत माहिती देणार आहोत. एकूणच आम्ही तुम्हाला संधी आणि स्थिरता घेऊन येणाऱ्या या 3 दिवसाचे संपूर्ण राशी भविष्यफळ सांगणार आहोत. कारण हे 3 दिवसाचे भविष्य जाणून घेण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ देखील पहा. मित्रांनो, 21, 22, 23 ऑक्टोबरचे तुमचे हे दिवस सुखाचे, समृद्धीचे जाण्यासाठी गणपती बाप्पा आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी खाली कमेंटमध्ये जय महामाता लक्ष्मी, जय गणपती बाप्पा असं पूर्ण श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट व्हिडिओला लाईक करून कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला या दिवाळीत मोठी आनंदाची बातमी मिळेल. सुरुवातीला आपण चाणक्य नीतीचं ज्ञान बघूया. जसं की चाणक्यजी म्हणतात की जो मनुष्य अत्यंत सरळ असतो, स्ट्रेट फॉरवर्ड असतो, त्याला जीवनात अनेक अडचणी येतात. कारण सरळ आणि निरुपद्रवी माणसाला लोक सहज फसवतात. तुमची नीती ही नीती ही अशी असावी की योग्य वेळी लवचिक आणि गरजेनुसार कणखर बनवू शकाल. जगासमोर आपली रहस्य उघड करू नका. थोडी गुंतागुंत ठेवणे तुमच्या अस्तित्वासाठी महत्त्वाचं असतं, कारण तुमचं यश मिळवण्यासाठी आवश्यक असणारा योग्य निर्णय घेण्याची क्षमता, व्यावहारिक बुद्धिमत्ता आणि भावनात्मक नव्हे तर तार्किक दृष्टिकोन तुमच्या स्वभावात असणे गरजेचं असतं. त्यामुळे तुमची नीती तुमचे अस्तित्व टिकवते. म्हणून योग्य वेळी लवचिक आणि योग्य वेळी कणखर सुद्धा बना. जनरल आउटलुक बघूया की 21, 20, 22 या तारखेला, 21, 22, 23 या तारखेला मेष राशीच्या जातकांसाठी हे दिवस कसे असतील? तर हे 3 दिवस म्हणजे तुमच्या आयुष्यात स्थिरता, भौतिक सुखसुविधाची वाढ घेऊन येणारे आहेत. तुमच्या राशीत वैभव लक्ष्मी राजयोग तयार होतोय. हे दिवस तुमच्या आर्थिक आणि भावनिक जीवनात मोठी सकारात्मकता आणणारे आहेत. तुमची राशी स्वामी जो मंगळ ग्रह आहे तो तुम्हाला उत्कृष्ट व्यावहारिक बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य देईल. 21 ऑक्टोबर हा दिवस तुमच्या आर्थिक भाग्यासाठी अत्यंत शुभ मानला जातोय, कारण तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि कठोर परिश्रमाचा परिणाम म्हणून तुम्हाला अनपेक्षित धनलाभ, गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 21 ऑक्टोबर लक्ष्मीपूजनला नोकरी पदोन्नतीची चर्चा, व्यवसायात मोठी डील अंतिम होईल. तथापि घाई गडबडीत घेतलेले निर्णय टाळावेत. विशेषतः कामाच्या ठिकाणी इतरांच्या चुका शोधण्याऐवजी त्यांच्याशी समन्वय साधण्याचा लक्ष केंद्रित करा. 22 ऑक्टोबर जो दिवाळी पाडव्याचा दिवस आहे, हा दिवस कौटुंबिक आनंद आणि भावनिक स्थैर्याचा राहील. कुटुंबातील सदस्यासोबत संबंध मजबूत होतील. हा दिवस तुमच्या वैवाहिक आणि प्रेम जीवनासाठी खूप गोडवा घेऊन येणार आहे. व्यापारात स्थिरता, कामाच्या ठिकाणी तुमच्या योजनाचा वरिष्ठ सहकार्याकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही नवीन कामांना सुरुवात करू शकाल. त्यासोबतच 23 ऑक्टोबर जो भाऊबीजचा दिवस आहे, हा दिवस सामाजिक संबंध आणि वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत असा चांगला आहे. तुमच्या लहान भावा बहिणीकडून किंवा जवळच्या नातेवाईकाकडून विशेष सहकार्य किंवा आनंदाची बातमी तुम्हाला मिळू शकते. या दिवशी तुम्हाला मानसिक शांती मिळेलच आणि तुम्ही भविष्यातील आर्थिक योजना आखण्यात यशस्वी व्हाल. मित्रांनो, तुमच्या आर्थिक भविष्य फळाबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या लोकांसाठी हे 3 दिवस आर्थिक प्रगती आणि बचतीवर लक्ष केंद्रित करणारे आहेत. तुमच्यासाठी हा काळ सुरक्षित गुंतवणूक आणि लाभाचा देखील आहे. त्यासोबतच 21, 22 आणि 23 ऑक्टोबर हा दिवस आर्थिक धैर्य, भाग्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो, कारण वैभव लक्ष्मी राजयोग तुमच्या राशीत बनत आहे. त्यामुळे तुम्हाला अनपेक्षित धनलाभ, जुनी थकलेली रक्कम परत मिळेलच आणि व्यवसायात मोठी आर्थिक उलाढाल होण्याची शक्यता देखील आहे. या दिवशी केलेली धार्मिक गुंतवणूकसुद्धा भविष्यात मोठे लाभ देऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो, खर्चावर नियंत्रण ठेवणे थोडे कठीण जाईल, कारण तुम्ही स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी अत्यावश्यक अशी खरेदी करू शकाल. पण या दिवशी वाहन व मालमत्तेसंबंधी कोणताही मोठा व्यवहार टाळा. तुमचा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला बजेटच्या बाहेर जाण्यापासून वाचवेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता बघूया लव्ह लाईफबद्दल. प्रेम जीवन हे कसं असेल तुमच्यासाठी. हे 3 दिवस म्हणजे तुमच्या जीवनात रोमांस आणि शांत समन्वय घेऊन येणारे असणार आहेत. कारण 21 ऑक्टोबरला प्रेम जीवनात भावनिक स्थिरता असेल. तुमच्या बुद्धिमत्तेमुळे आणि आकर्षक बोलण्यामुळे तुम्ही जोडीदाराला प्रभावित कराल. मात्र छोट्या छोट्या गोष्टीवरून जास्त टीका करणे टाळा, कारण त्यामुळे नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. जे अविवाहित आहेत त्यांना त्यांच्या सोलमेटची भेट होण्याची किंवा जुने प्रेमसंबंध नव्याने सुरू होण्याची शक्यता आहे. जे विवाहित आहेत त्यांच्या जोडप्यासाठी जो 22 ऑक्टोबरचा काळ आहे हा अत्यंत उत्कृष्ट भावनिक समन्वय आणि रोमांस असेल. जोडीदारासोबत प्रवास, खास भेटवस्तूची देवाणघेवाण होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण गोड व आनंदी राहील. 23 ऑक्टोबर जो भाऊबीजचा दिवस आहे तो भावनिक संबंध अधिक मजबूत करणार आहे. खास करून भाऊ बहिणींच्या नात्यात स्नेह आणि उत्साह वाढेल. मित्रांनो, तुम्हाला हा सल्ला राहील की तुमच्या जोडीदाराच्या प्रयत्नाचे मनापासून कौतुक करा. त्यांच्यातील कमतरता शोधण्याऐवजी त्यांच्या गुणावर लक्ष केंद्रित करा. त्यासोबतच त्यामुळे नात्यातील गोडवा कायम राहील. आता मित्रांनो, आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघू की तुमचं आरोग्य या 3 दिवस कसं असेल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सामान्यतः चांगला राहील, पण कामाच्या उत्सवाच्या तणावामुळे तुमच्या पचनसंस्थेशी संबंधित समस्या वाढू शकतात. जसं की कामाच्या ओझ्यामुळे मसालेदार पदार्थाच्या सेवनाने ॲसिडिटी, गॅस, पचनाचे विकार होण्याची शक्यता आहे. वेळेवर जेवण करा, पौष्टिक आणि हलकासा आहार घ्यायला सुरुवात करा. आता बघूया मित्रांनो, स्त्रिया, शेतकरी, ज्येष्ठ नागरिकांसाठी कसे असतील हे 3 दिवस. स्त्रिया, ज्या मेष राशीच्या स्त्रिया आहेत, हा काळ आर्थिक सामाजिक नेतृत्वाचा आहे. नोकरी करणाऱ्या महिलांना कामाच्या ठिकाणी प्रशंसा मिळेलच, पण घर व काम याच्यात उत्कृष्ट संतुलन साधावे लागेल. कुटुंबात तुमच्या निर्णयांना महत्त्व मिळेल. 21 ऑक्टोबर रोजी खरेदी करताना व्यवहारात सावधानता बाळगा. जे शेतकरी कुटुंब आहे त्यांच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांसाठी हे 3 दिवस मेहनतीला फळ मिळवून देणारे आहेत. पिकाला योग्य भाव मिळाल्याने आर्थिक आवक चांगली राहील. भविष्यातील लागवडीबद्दल योजना, नवीन योजना आखाल. 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करून शेतीची साधने पूजल्यास अधिक समृद्धी होईल. मात्र शारीरिक थकव्याकडे दुर्लक्ष करू नका. ज्येष्ठ नागरिक, जे म्हातारे लोक आहेत त्यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास हा काळ ज्येष्ठ नागरिकांसाठी मानसिक समाधानासह सामाजिक सक्रियता घेऊन येणार आहे. तुमच्या अनुभवानुसार आधारित सल्ला कुटुंबात महत्त्वाचा ठरेलच व तुमचे आरोग्य चांगले राहील. 22 ऑक्टोबर रोजी पचनाच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. धार्मिक कार्यात मन जास्त शांत राहील. एकूणच मित्रांनो, या 3 दिवसात अतिविचार व महत्त्वाचा सल्ला हाच राहील की या 3 दिवसात अतिविचार व इतरांशी टीका करणे टाळा. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवून केवळ तार्किक व्यवहारिक निर्णय घ्या. मोठी गुंतवणूक करण्यासाठी 21 ऑक्टोबर हा दिवस उत्तमच राहील, पण सर्व कागदपत्रे तपासूनच काही निर्णय मोठे घ्या. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापरल्यास हे 3 दिवस तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊन देणारे आहेत. शांत राहा, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या कल्पनांना कृतीत आणा. तुमचे येणारे 3 दिवस उत्तम संधी, आनंद आणि प्रगती घेऊन येत. यासाठी तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं जय महालक्ष्मी, जय गणपती बाप्पा मोरया, कृपा ठेवा आमच्यावर असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा ज्यांनी केलं नसेल. सर्वांसाठी शुभ दीपावली जावो.